इकडे बारोंडा देवीचं एक मंदिर आहे, तिकडे आपण आता जाणार आहोत. मित्रांनो, फायनली चारशे पाचशे पायऱ्या. नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel. तर आज पण आम्ही फिरायला निघालो आहोत. तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्यासोबत आहे सौरभ आणि दीपेश. तर आज आम्ही भगवानच्या घरी आलेलो आहोत. तर पाहू शकता तुम्ही, आम्ही आहोत विरारला. तर आज आम्ही आहोत भगवानच्या घरी आणि भगवान आमच्या सर्वांसाठी नाश्ता बनवतोय. पोहे बनवलेत भगवान. आणि इथून एक सुंदर असं दृश्य, इथून आम्हाला पूर्ण जीवदानीचं दर्शन झालेलं आहे.
हे आमच्या सौरभ चहा पाणी कार्यक्रम आहे. हा, आम्ही नाश्ता घेतलाय.
तर मित्रांनो, आता आम्ही बाईकने निघालेलो आहेत बारोंडा देवी दर्शनासाठी. तर भेटूया थोड्याच वेळात.
नाही नाही.
मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे फुलपाडा डॅमवरती. तुम्ही बघू शकता इकडे विरार स्टेशनपासनं एक दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती एक हा फुलपाडा डॅम आहे आणि आपल्याला जायचं आहे बारोंडा देवीच्या गडावर. तिकडे बारोंडा देवीचं एक मंदिर आहे, तिकडे आपण आता जाणार आहोत. तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणाहून जीवदानी मंदिर, जीवदानी देवीचं मंदिर एकदम सुंदर असं दिसत आहे. मित्रांनो बघू शकता आपण आता पोहोचलोय डॅमवरती. इथून जे ओव्हरफ्लो पा-, पाणी होतं पावसामध्ये तिथून सोडलं जातं. ते काही जण क्रिकेट खेळण्याचा आनंद घेत आहेत. मित्रांनो तर पाहू शकता तुम्ही, आम्ही पोहोचलो आहे बारोंडा माऊली देवस्थान. इथून आम्ही मंदिराकडे जाण्यासाठी प्रस्थान करू. मित्रांनो बघू शकता एकदम सुंदर असं वातावरण इथे. ते बघू शकता बारोंडा देवी मंदिर.
निसर्गाच्या सानिध्यात असलेलं सुंदर असं बारोंडा देवीचं मंदिर आणि आम्ही प्रथमच या ठिकाणी येत आहोत. तर खूप उत्सुकता आहे की वरती कशा प्रकारे सर्व असेल ते. इथे सुंदर असा नजराणा, इथे गौशाळा खूप दुर्मिळ झालेला आहे. या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात आम्हाला गौमातेचं दर्शन झालेलं आहे. सुंदर असं शेनी मंदिरात दर्शन करण्यासाठी आपण इथे फुलं वगैरे घेऊ शकताय या काकांकडून. तर सौरभ इथून घेत आहेत फुलं. तर सौरभने इथे ओटी घेतलेली आहे. सौरभ, ह्या अगोदर तू कधी आलायस का मंदिरामध्ये?
सेकंड टाइम जातोय वरती.
तर उत्सुक आहेस जाण्यासाठी?
हो, खूप उत्सुक.
तर मित्रांनो ते बघू शकता, थोड्याच अंतरावर आम्हाला एक सुंदर असं दर्शन झालेलं आहे गणपती मंदिर.
स्वामीनारायण, विष्णू आणि हनुमान. हो, पण चप्पल काढून जावं.
दिसतंय. मित्रांनो, फायनली चारशे पाचशे पायऱ्या चढल्यानंतर आम्ही येऊन पोचलो आहे बारोंडा देवी मंदिराच्या जवळ. इथे चपला काढून ठेवले आणि आम्ही पुढील दर्शनासाठी निघालो. विरारमधील एक अतिशय सुंदर असं हे ठिकाण, त्यामुळे पहिल्यांदाच बघितलं असल्यामुळे खूप उत्सुक होतो आम्ही वरती जाऊन सर्व पाहण्यासाठी. खूप खूप मजा आली. ते प्रथम पाय धुवून नंतर दर्शनाला जावं लागतं.
मित्रांनो, हा आमचा ब्लॉगर आहे, सध्या पाय धुतोय.
मजा. मित्रांनो, फायनली आपण पोचलो देवीच्या मंदिरात.
मित्रांनो मित्रांनो मंदिराच्या वरून एक सुंदर असं दृश्य बघू शकता तुम्ही. त्याच पायऱ्या, तिथूनच आम्ही वरती आलो होतो. आणि त्या साईडला समोरच डॅम आहे, त्या ठिकाणीवरूनच आम्ही बाईकने सरळ वरती आलो होतो. मित्रांनो, मंदिराच्या वरच्या ठिकाणी या पायऱ्यांनी आम्ही वरती आलो आणि ते अशी दोन मंदिरं आहेत देवीची, आपण बघू शकता. इथून विरारचा तुम्ही नजराणा बघू शकता. मंदिरामध्ये आरती चालू झालेली आहे. आम्ही आता ज्या ठिकाणी पहिल्यांदा सुरुवात केली होती त्या गेटच्या पाशी आलेलो आहोत. तिथून आम्ही आपल्या बाईक घेऊन परत परतचा प्रवास चालू करू. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येत राहू. धन्यवाद.